महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात मराठी माणसंच आहेत, आम्ही काय पाकिस्तानातून आलो नाही असं प्रवीण दरेकर म्हणाले. मराठी माणसांच्या नावावर राजकारण करू नका, महाराष्ट्राचं सरकार मराठीचा सन्मान करणारं, महाराष्ट्रात कुठेही हिंदी सक्तीची नाही असं प्रवीण दरेकर म्हणाले.
आता आम्ही कोण आहोत? मी का पाकिस्तानी आहे का? जी गोष्ट असेल त्यावर राजकारण करून चालेल. हिंदी सक्तीची कुठेही महाराष्ट्रात केलेली नाही. मग जर हिंदी सक्तीचीच नाही तर त्या ठिकाणी काय त्या राजकारणाला अर्थ आहे?
महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात सगळी मराठी माणसंच आहे, आम्ही काय पाकिस्तानातून आलो नाही असं उत्तर प्रवीण दरेकर यांनी टीकाकारांना दिलं आहे. मराठी माणसांच्या नावावर राजकारण करू नका असं आवाहन देखील प्रवीण दरेकर यांनी केलं आहे. महाराष्ट्राचं सरकार हे मराठीचा सन्मान करणारं आहे, राज्यात सगळीकडे मराठी सक्तीची आहे, हिंदी कुठेही सक्तीची केलेली नाही असंही दरेकर म्हणाले.